जरी संकटाची काळ रात होती, तरी भीमराया तुझी साथ होती. तुझी तेवण्याची सुरुवात होती, प्रकाशात माझी पिढी नात होती. जरी संकटाची काळ रात होती. जय भीम, जय शिवराय. व्हिडिओ ऐकणं आणि सोडून देणं नाही, तर गाण्यातले शब्दातले शब्द काय आहेत ते गाण्यातल्या बोलाचे ते समजून घेणं खूप गरजेचं आहे. आणि मला खरोखरच लोकांपर्यंत पोचण्यासाठी गाण्याच्या का माध्यमातून होईना, रीलच्या का माध्यमातून होईना, आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावं असं मला वाटतंय.